आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर दहा मे दोन हजार चोवीसला अक्षय तृतीया आहे आणि अक्षय तृतीये दिवशी घरातील महिलांनी काही खास गोष्टी करायच्या आहेत. तर बघा, या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत तर त्या जर केल्या तर नक्कीच आपल्या घरामधील नकारात्मक ऊर्जा जी आहे ती कमी होते आणि सकारात्मक ऊर्जा येण्यास मदत होते. त्याचबरोबर या लक्ष्मीकारक गोष्टी असतात, शुभ अशा गोष्टी असतात ज्या त्या तिथीचं महत्त्व असतं. आणि अक्षय तृतीये दिवशी माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सेवा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी महिलांनी या सेवा चुकवायच्या नाही आहेत. तर बघा, कुठ कुठल्या सेवा आपल्याला करायच्या आहेत त्या मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे अक्षय तृतीये दिवशी आपल्या तुळशी शेजारची जी जागा आहे ती स्वच्छ करून घ्यायची आहे. त्याचबरोबर तुळशीसमोर आपल्याला सकाळी आणि संध्याकाळी पण गाईच्या तुपाचा दिवा किंवा मग तेलाचा दिवा अवश्य लावायचा आहे. बघा, तुळस ही विष्णुप्रिय आहे, त्यामुळे विष्णूंना जर प्रसन्न करायचं असेल तर तुळशीची जास्तीत जास्त सेवा करणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं. तुळशीसमोर देखील गाय वासराची किंवा एखादी सुंदर अशी रांगोळी तुम्ही अक्षय तृतीये दिवशी काढायची आहे. त्याचबरोबर बघा, हळदीचा जास्त वापर आपल्याला अक्षय तृतीये दिवशी करायचा आहे, कारण हळद जी आहे ती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. आता सकाळी आणि संध्याकाळी पण अक्षय तृतीये दिवशी देवासमोरचा दिवा लावत असताना त्यामध्ये चिमूटभर हळद टाका आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप अवश्य करा. त्याचबरोबर तुळशीसमोर देखील असा दिवा लावताना त्यामध्ये देखील चिमूटभर हळद टाकायची आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप अवश्य करा. आता बघा, जर तुमच्याकडे पिवळ्या कवड्या नसतील तर अवश्य तुम्ही अक्षय तृतीये दिवशी पिवळ्या कवड्या या आणा, कारण कवड्या घरामध्ये असणं अत्यंत शुभ मानलं गेलेलं आहे. कवड्या माता लक्ष्मीला खूप प्रिय आहेत आणि ज्या घरामध्ये कवड्या असतात तिथे माता लक्ष्मी नेहमी वास करते. तर अशा सात किंवा पाच कवड्या तुम्ही आणून त्यांचं पूजन करायचं आहे. हळद कुंकू वाहून त्या तुम्हाला तांदळामध्ये ठेवायच्यात आणि अशा पद्धतीने तुमच्या देवघरामध्ये तुम्ही माता लक्ष्मीच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर अशा या कवड्या अवश्य पूजायच्या आहेत. देवघरामध्ये अशा कवड्या ठेवल्याने खूप सारे लाभ आपल्याला होतात आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये गायवासराची मूर्ती असेल तर या दिवशी ही मूर्ती जी आहे ती स्वच्छ धुवून घ्या, कोरडी करून घ्या आणि फुले वाहून तिची देखील पूजा तुम्ही करून घ्या. गायवासराची मूर्ती तुमच्याकडे नसेल, अक्षय तृतीये दिवशी अवश्य तुम्ही अशी मातीची किंवा मग पितळेची किंवा चांदीची गायवासराची मूर्ती आणून ती पूजू शकता. मोठ्या साईजची मूर्ती असेल तर तुम्ही हॉलमध्ये ठेवू शकता, छोटी मूर्ती असेल तर तुम्ही देवघरामध्ये तिचं पूजन करू शकता.
गाय वासराच्या मूर्तीमुळे घरामध्ये एकोपा वाढण्यास, प्रेमभावना निर्माण होण्यास मदत होते. त्याचबरोबर घरामध्ये सात्विक वातावरण निर्माण होते. त्यामुळे गाय वासराची मूर्ती जर तुमच्याकडे नसेल तर येत्या अक्षय तृतीये दिवशी शुक्रवारी दहा मे रोजी अक्षय तृतीया आहे, त्या दिवशी अवश्य तुम्ही ही गाय वासराची मूर्ती घरी आणा. त्याचबरोबर जर तुमच्याकडे तांब्या भांडे जर नसेल तर अवश्य तुम्ही अक्षय तृतीये दिवशी असे चांदीचे तांब्या भांडे किंवा मग तांब्याचे पण तांबे भांडे मिळते तर ते आणायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला पाणी भरायचे आहे आणि असे तांब्या भांडे जे आहे ते तुम्हाला पाण्याने भरून तुमच्या देवघरामध्ये ठेवायचे आहे. रोज याच्यातील पाणी जे आहे ते थोडं थोडं तीर्थ म्हणून तुम्ही घरातील सदस्यांना देऊ शकता आणि घरामध्ये देखील शिंपडू शकता. यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यामुळे असं तांब्या भांडे जे आहे यामध्ये पाणी भरून आपल्याला देवघरामध्ये अवश्य ठेवायचे आहे. तुमच्याकडे असे तांब्या भांडे नसेल तर अवश्य ते तुम्ही अक्षय तृतीये दिवशी खरेदी करा. या दिवशी माता लक्ष्मीची विशेष सेवा करायची आहे. तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर या दिवशी अवश्य तुम्ही चांदीची, पितळेची मूर्ती घेऊन येऊ शकता. मूर्ती असेल तर तुम्ही मूर्तीला दुधाने, पंचामृताने, पाण्याने अवश्य अभिषेक घालायचा आहे. त्याचबरोबर श्रीसुक्तचा पाठ करायला या दिवशी विसरू नका. महालक्ष्मी अष्टकमचा पाठ करायला विसरू नका. तुम्ही हे यूट्यूबला देखील लावून ऐकू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला माता लक्ष्मीचा अभिषेक करून घ्यायचे आहे. जमेल तेवढी सेवा आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीची करून घ्यायची आहे. त्याचबरोबर एखादे लाल गुलाबाचे फूल किंवा मग गजरा तुम्ही माता लक्ष्मीला अर्पण करायचा आहे. घरामध्ये तुमच्या श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्रावरती अवश्य तुम्ही कुंकुमार्चनची सेवा करायची आहे. कुंकुमार्चनची सेवा केल्याने अनेक प्रकारचे आर्थिक समस्या ज्या असतात त्या दूर होतात आणि त्यातून आपल्याला मार्ग सापडतो. त्यामुळे अवश्य असे श्रीयंत्र तुम्ही घेऊन या. स्वामींच्या मठामध्ये, केंद्रामध्ये किंवा धार्मिक साहित्याच्या दुकानात ते तुम्हाला मिळून जाईल. आणि पौर्णिमा किंवा अशा खास तिथींना यावरती कुंकुमार्चन अवश्य करत चला. त्याचभोवती कमळगट्ट्याची माळ तुम्ही या दिवशी आणू शकता. त्यावरती विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र यांचा जप करू शकता. या वस्तू घरामध्ये असल्याने सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते आणि आपल्या घरामध्ये येणारी संकटे, अडचणी दूर होतात. याशिवाय अक्षय तृतीये दिवशी आपल्याला हळदीचं लेपन उंबरठ्याला करायला विसरायचं नाही. हळदीमध्ये गोमूत्र, पाणी मिक्स करून आपल्याला असा लेप आपल्या उंबरठ्याला द्यायचा आहे. उंबरठ्याचं विधिवत पूजन करायचं आहे, धूप दीप दाखवायचं आहे, फुले व्हायची आहेत. कारण बघा, इथूनच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आगमन करत असते. त्यामुळे माता लक्ष्मीचं, भगवान विष्णूंचं या दिवशी आपल्याला स्वागत करायचं आहे. आपल्या उंबरठ्याची पूजा करायची आहे.
आणि त्याचबरोबर धूपदीप दाखवून देखील आपल्याला अशा पद्धतीने माता लक्ष्मी भगवान विष्णूंचे स्वागत करायचे. त्याचबरोबर आपला जो गॅस आहे, किचन ओटा आहे, त्याची स्वच्छता करून घ्यायची आहे. हळदी कुंकवाची पाच पाच बोटं तुम्हाला गॅसला लावायचे आहेत आणि गॅसचं पूजन करून घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला आपल्या अन्नपूर्णा मातेचं पूजन करायचं आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती तुम्ही स्वच्छ धुवून घ्या. अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आपण तांदळामध्ये ठेवलेली असते ते तांदूळ या दिवशी बदला. आधीचे तांदूळ पक्ष्यांना घालू शकता आणि पुन्हा तुम्ही किचन ओट्यावरती माता अन्नपूर्णेची मूर्ती आणून तिथे तिचे विधिवत पूजन करा. एखादे फूल व्हायचे आहे, हळद कुंकू लावून धूपदीप दाखवायचा आहे. साखरेचा, खडी साखरेचा किंवा शिरा केलेला असेल त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता अन्नपूर्णा मातेला. तर अशी अन्नपूर्णा मातेची पूजा देखील अक्षय तृतीये दिवशी करायला विसरायची नाही. अन्नपूर्णेची पूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासत नाही आणि आपल्या घरामध्ये नेहमी सुखसमृद्धी येते आणि आपले घर धनधान्याने भरलेले राहते. त्यामुळे आपल्याला अशी अन्नपूर्णा मातेची सेवा ही पौर्णिमेला आणि अक्षय तृतीये दिवशी किंवा खास तिथी दिवशी करायची आहे. या दिवशी हळदीच्या पाण्यामध्ये हळद गोमूत्र टाकून फरशी पुसून घ्या. त्याचबरोबर हळदीच्या पाण्याने तुम्ही ओटा पण पुसून घेऊ शकता, गॅस पुसून घेऊ शकता. आणि अशा प्रकारे आपल्याला हळदीचा वापर अक्षय तृतीये दिवशी जास्तीत जास्त करायचा. मंगल कलशाची स्थापना तुमच्या देवघरामध्ये तुम्ही अवश्य करू शकता. जर तुमच्याकडे आधीपासूनच मंगल कलश तुम्ही देवघरामध्ये ठेवत असाल तर या दिवशी कलश स्वच्छ धुवून घ्या. आधीचे पाणी तुम्ही बदलायचे आहे, त्यामध्ये पुन्हा स्वच्छ पाणी टाकून तांदळाचा आसन देऊन तुम्हाला पुन्हा हा मंगल कलश जो आहे देवघरामध्ये ठेवायचा आहे. अजून एक गोष्ट म्हणजे जेव्हा तुमचं किचन तुम्ही किंवा गॅस पूजन करत असता, अन्नपूर्णा देवीचं पूजन करण्याआधी तुम्हाला तुमच्या किचनच्या पूर्व भिंतीवरती कुंकुवाने स्वस्तिक काढायचे, त्यामध्ये चार बिंदू द्यायचे आहेत आणि उभ्या ज्या रेषा आहेत दोन दोन दोन्हीकडे त्या देखील द्यायच्या आहेत. स्वस्तिक हे चिन्ह काढल्यामुळे आपल्या घरामध्ये मांगल्य पसरत असते आणि नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये तग धरू शकत नाही, सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. आता बघा, या दिवशी आपल्याला लवंगाचा उपाय करायचा आहे, कारण माता लक्ष्मीला आवडणाऱ्या वस्तूंपैकी लवंग ही अतिशय महत्त्वाची वस्तू आहे. तर यासाठी आपल्याला सोळा लवंगा घ्यायच्या, चांगल्या लवंगा घ्या. या लवंगा तुम्ही तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचे किंवा एक वेळा मनोभावे तुम्ही हे महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता.
त्यानंतर या सोळाही लवंगा तुम्हाला एखाद्या लाल कापडामध्ये बांधायच्यात. एक ते दोन तास माता लक्ष्मी समोर ही पुरचुंडी तुम्हाला ठेवायची आहे. यावरती हळद कुंकू व्हायचे आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही लाल कापडाची जी पुरचुंडी आहे ती तुमच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी बांधायची आहे. ही पुरचुंडी तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराच्या आत बांधायची आहे. तुम्ही मध्यभागी देखील आतील आतील बाजूस ही पुरचुंडी बांधू शकता किंवा प्रवेशद्वाराच्या जवळपास कुठेतरी ही तुम्हाला पुरचुंडी बांधायची आहे, आतील बाजूस, बाहेरील बाजूस नाही. यामुळे काय होतं, माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि जे काही नकारात्मक ऊर्जा आहे त्या आपल्या घरातून दूर होतात. त्याचबरोबर जे काही नकारात्मक विचार आपल्या घरामध्ये पसरलेले असतात तर ते देखील दूर होतात आणि आपल्याला धनप्राप्ती होण्यास मदत होते. तर अवश्य असा सोळा लवंगांचा उपाय प्रत्येक महिलेने आपल्या घरामध्ये करायचा आहे. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी वाढावी, माता लक्ष्मीने अखंड वास आपल्या घरामध्ये करावा यासाठी हा उपाय आवर्जून सर्वांनी करा. स्त्रियांना हा उपाय करणे शक्य नसेल तर पुरुषांनी देखील हा उपाय केला तरी चालेल. एखाद्या पौर्णिमेला तुम्ही ही पोटली काढून पुन्हा यावरती सोळा वेळा किंवा एक वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणून पुन्हा ही पोटली तिथे अडकवायची आहे. याच्यातील लवंगा सतत बदलण्याची काहीच गरज नाही. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हे जे उपाय आहे ते कळतील आणि अक्षय तृतीये दिवशी सर्वजण या गोष्टी करू शकतील.